मी पंजाब डख, हे आहेत आमचे बीड जिल्ह्यातले सगळे मित्र आहेत आणि मी जात आहे पंढरपूरला आणि धारूरच्या घाटामध्ये हे तळ आहे आरणवाडीचं. तर यावर्षी ह्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये म्हणजे 31 मे पर्यंत 80% भरलंय आणि ह्या तळ्यास त्या ज्यांचं म्हणजे लाभ क्षेत्र आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी सांगतो. आता 12 ते 20चा जे पाऊस येणार आहे म्हणजे 12 जून ते 20 जून याच्यामध्ये हे 100% भरून जाणार आहे आणि याच्यावर लोंढावून पाणी जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, आज आहे 7 जून, 7, 8, 9, 10 दररोज पाऊस वाढत वाढत जाणार आहे. पण 12 जून ते 20 जून heavy to heavy rain in Maharashtra, म्हणजे महाराष्ट्र सगळीकडे मुसळधार पाऊस पडणार आहे 12 ते 20. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं, शेतीचे काम आटपून घ्या. आज आणखीन 2-3 दिवस देखील आहे, पण आज देखील राज्यात भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 12 ते जे 20चा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की म्हणजे आज 7 जून पासूनच राज्यात, मी म्हटलं होतं ना 6 जून पर्यंत तुम्ही कामं आटपा, 7 जून पासून म्हणजे आजपासून बघा दुपारी 3च्या नंतर राज्यात ठिकठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. काल देखील खूप ठिकाणी पाऊस झाला, नाशिककडे झाला, पुण्याकडे झाला, दौंडकडे झाला, आज देखील पहाटे सोलापूरकडे खूप झाला. असाच पाऊस काय होणार, दररोज वाढत वाढत जाणार आहे. पण 12 ते 20चा मात्र राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांचे कोणाचे आणखीन थोडे कामं राहिलेले असेल तुम्ही 11 जून पर्यंत, 11-12 पर्यंत काम आटपून घ्या, म्हणून हे अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा. आणि ज्यांच्या शेतामध्ये पेरणीसाठी ओल असेल तर तुम्ही 12 तारखेपर्यंत पेरू शकता. सोयाबीन जर पेरली तर तुम्हाला सांगतो, सोयाबीन पेरल्याच्या नंतर एक दिवस सोयाबीनला शांत झोप पाहिजे. म्हणजे पेरल्याच्या नंतर त्या दिवशी शांत झोप म्हणजे कशी की त्या दिवशी पाऊस यायला नाही पाहिजे. पाऊस जर पडला तर ती थापटून जाते, म्हणून एक माहीत असं म्हणून सांगितलं. पण राज्यात मात्र तुम्हाला सांगतो की 12 ते 20च्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे. पण आज 7 जून पासून राज्यात भाग बदलत बदलत पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हे बीड जिल्ह्यातलं आरणगावचं इथे साठवण तलाव आहे, 80% भरलाय आणि आता ह्या 12 ते 20 मध्ये मात्र 100% भरून जाणार आहे. आणि यावर्षी बीड जिल्ह्यामध्ये जिथे जिथे छोटे छोटे तलाव आहे सगळे भरून खडे देखील फुटणार आहे, सगळ्या विहिरीमधून वरून पाणी वाहणार आहे. म्हणून हे बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी, कारण की ज्या ज्या वर्षी मान्सून पूर्वेकडून येतो ना त्या वर्षी सगळ्यात जास्त पाऊस बीड जिल्हा, नगर जिल्हा, धाराशिव, लातूर, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात जास्त पाऊस पडतो. आणि यावर्षी देखील पूर्वेकडूनच मान्सून असल्यामुळं यावर्षी बीड जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.
नमस्कार. माझ्या नावानं तुम्हाला एक सांगतो की इन्स्टाच्या जवळपास ना 15-20 नावानं माझ्या नावानं चॅनल चालतात आणि त्याच्यानंतर युट्यूब जवळपास 100-150 युट्यूब चालतात बघा. पण तुम्हाला सांगतो, मी त्यांच्या कॉपीराईट जर टाकली असती तर त्यांचे बंद पडते. पण काय होईल तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगालो की काय होतं, माझ्यामुळे त्यांना रोजगार मिळायला काय काही जणांना 1-1 लाख रुपयेपर्यंत त्या युट्यूबमधून भेटतात. म्हणून तुम्हाला सांगतो, काही जण चूक टाकतात, पण माझं जे चॅनल आहे मी त्याला काय करत असतो, दररोजच्या दररोज अंदाज देत असतो. म्हणून मी कधी कोणावर स्ट्राईक देखील टाकत नाही, हे तुम्हाला एक माहीत असेल. माझं जे चॅनल आहे, जे इन्स्टाचं चॅनल आहे, त्या इन्स्टाचा अंदाज आणि त्या युट्यूबचा अंदाज ते एकच असते. आणि काय झालं, माझ्या नावावर जवळपास 100, 150, 200 युट्यूबचे म्हणजे चॅनल चालते, पण त्यांना देखील महिन्याला 50,000, 1 लाख कोणाकोणाला इतका फायदा होतो. चला, आपल्यामुळं जर आपण अंदाज दिल्यामुळे व्हिडिओमुळे त्यांना फायदा होत असेल तर मी ते चांगली गोष्ट आहे. म्हणून मी कोणाला म्हणजे स्ट्राईक देत नाही, काय नाही. पण त्याच्यात काय करतात, काही जण थोडे जुने व्हिडिओ टाकतात, म्हणून मला त्यांना विनंती आहे की माझे जुने व्हिडिओ टाकत जाऊ नका तुम्ही. उलट मी तुमच्यासाठी कधी स्ट्राईक सुद्धा देत नाही, काहीच देत नाही, म्हणून माझी तुम्हाला विनंती. धन्यवाद. माझे चॅनल आहे ते पंजाब डख नावानं आणि त्याच्या काळ्या शर्टचा फोटो, ते चॅनल आहे ओरिजिनल. आणि इन्स्टाचं जे चॅनल आहे त्याच्यात पंजाब डख नॉनस्टॉप PANJABDAKH 4529 माझ्या गाडीचा नंबर आहे, त्या चॅनलवर असेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.